सुरुवातीच्या काळात सगळे पेशंट, जवळजवळ सगळे मानवजातीचे सगळे लोक हे शाकाहारी होते असे अनेक रेफरन्सेस आज जगात मिळत आहेत. ही चुकीची कल्पना आहे की अश्मयुगामध्ये लोकां पशूंना मारूनच खात होते.
अच्छा.
नाही.
हां.
अरे राम हा कट्टर शाकाहारी होता. अनेक रामायणातील उदाहरणं आहेत, त्यात क्लिअर कट दाखवलेलं आहे की आमचे श्रीकृष्ण म्हणा ते दुधावर जगलेले आहेत.
हं.
आमचे सगळे दैवत ही शाकाहारी आहेत. या पृथ्वीवर अशी काही मोठी दुष्काळ पडले की माणसाला अन्न मिळालं नाही, खायला धान्य नव्हतं.
हं.
अशा वेळी त्याला असं लक्षात आलं की आपण प्राण्यांना मारून जगू शकतो आणि तेव्हापासून त्यांनी प्राण्यांना मारून जगायला सुरुवात केली.
हं. अच्छा.
आणि दुर्दैवानं एकदा कोणत्या प्राण्यांच्या रक्ताची चटक लागली तर ती चटक कायमची राहते.
नेहमी चर्चेचा एक प्रश्न असतो की अंड शाकाहारी आहे का मांसाहारी?
मेडिकल सायन्सचा विचार केला तर आम्ही नेहमी म्हणतो की हृदयरोग, कॅन्सर या सगळ्या लोकांना आमचा मांसाहार कारणीभूत ठरतो आहे. ज्यांचं वय जगात की एकशे दहा वर्षापेक्षा जास्त आहे अशा लोकांचा सर्वे केल्यानंतर लक्षात आलं की त्यातले नव्वद टक्के लोक हे शाकाहारी आहेत, मांसाहारी नाही.
हं.
कारण मांसाहार केल्यानंतर माणसाचं आयुष्य कमी होतं हे आता विज्ञानानं देखील सिद्ध केलेलं आहे.
अच्छा. बरं. शाकाहार की मांसाहार दोन्हीपैकी कोणता आहार उत्तम आहे हा नेहमीच मानवाच्या चर्चेचा विषय राहिला आहे. अलीकडे आपण पाहिलं तर सेलिब्रिटी, मॉडेल्स, क्रिकेटपटू शाकाहाराकडे वळताना दिसत आहेत. परंतु नेहमी चर्चेत राहणारा विषय शाकाहार उत्तम का मांसाहार उत्तम, याबद्दल आज आपण या व्हिडिओत बोलणार आहोत. यावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर कल्याण गंगवाल. तर सर, सुरुवातीला तुमचा परिचय करून द्या.
हां, मी डॉक्टर कल्याण गंगवाल. माझं वय आता एक्क्याऐंशी वर्षाचं आहे आणि गेले पंचावन्न वर्ष मी के एम हॉस्पिटल आणि पुणे हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट आहे.
हं.
आणि गेले पन्नास वर्ष मी जगात शाकाहाराचा प्रचार करतो, जीवदयेचा प्रचार करतो, अहिंसेचा प्रचार करतो.
हं.
ही माझी मेन ओळख. आणि माझं नाव Guinness Book of World Record, Golden Book of World रेकॉर्डमध्ये आलं आहे, कारण गेल्या पन्नास वर्षात मी तीस लाखापेक्षा जास्त लोक, मांसाहारी लोकांना शाकाहारी बनवलेलं आहे.
हं. बरं.
आणि याचं कौतुक म्हणून मला त्या माझं नाव त्या पुस्तकांमध्ये आणि रेकॉर्डमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. या
ओके. तर सर, सुरुवात आपण इतिहासापासून करूया की शाकाहाराचा नेमका इतिहास काय आहे, कधी झाले?
बरोबर. शाकाहाराची सुरुवात ही अनादिकालापासून आहे. अनादिकालापासून आहे की आम्ही तर असं म्हणतो की जैन आमच्या फिलॉसॉफीप्रमाणे आदिनाथ भगवान वृषभदेवानं या पृथ्वीवर पहिल्यांदा लोकांना शेती करायला शिकवलं आणि तेव्हापासून ही शाकाहाराची परंपरा हजारो वर्षापासून, लाखो वर्षापासून या पृथ्वीवर आहे.
हं. बरं.
सुरुवातीच्या काळात सगळे पेशंट, जवळजवळ सगळे मानवजातीचे सगळे लोक हे शाकाहारी होते असे अनेक रेफरन्सेस आज जगात मिळत आहेत. ही चुकीची कल्पना आहे की अश्मयुगामध्ये लोकां पशूंना मारूनच खात होते.
अच्छा.
नाही.
हां.
शेतीची कल्पना ही अनादिकालापासून आहे आणि शेतीपासून आणि वनस्पतीपासून मिळणारे उत्पन्न, जसं दूध आहे, कंदमुळं आहेत, आणि धान्य आहे, याच्यापासून जगण्याची ही परंपरा अनादिकालापासून आहे.
अच्छा.
ही चुकीची समजूत आहे की अश्मयुगात माणूस मांसाहारी होता, तो शेत लोकांना प्राण्यांना मारून खात होता आणि मग जगत होता.
अच्छा. हं. हां.
मला असं वाटतं की याला काही काही कोणताही वैज्ञानिक आधार किंवा सायंटिफिक प्रूफ अजिबात नाही. या
बरं. मग सर, अ, मानवाने अ, शाकाहारामध्ये आता भरपूर पर्याय असतात, जसे की आपण भाकरी खातो, चपाती खातो, वेगवेगळ्या भाज्या बनवतो. तर मग अश्मयुगात जर मानव शाकाहार करत होता, तर मग पुढे भाकरी बनवायची या पदार्थांपासून ते कसं सुरू झालं?
या सगळ्याच गोष्टी तो नंतर शिकत गेला. जसं इव्होल्युशनमध्ये आपण म्हणतो डार्विनच्या सिद्धांताप्रमाणे जर विचार केला तर आपली उत्पत्ती माकडापासून झाली असं डार्विन म्हणतो.
हं. बरोबर.
कारण इव्होल्युशनमध्ये माकडापासून आपण पुढे पुढे मा मानव होत गेलो मानव होत गेलो.
हं. हं.
आणि याच्यातून जर आपण विचार केला तर असं लक्षात येईल की माकड हे पूर्णपणे शाकाहारी आहे शाकाहारी आहे. म्हणजे इव्होल्युशनचा विचार केला तर आपण मांसाहारी नाही.
हं.
आपल्या शरीराची रचना देखील निसर्गानं मांसाहारासाठी केली नाही.
हं.
आज आपल्या शरीरामध्ये जेवढे काही पार्ट आहेत, आतडी आहे म्हणा, तोंड आहे, जीभ आहे, लाळ आहे, पाचक रस आहे, हे सगळे निसर्गानं शाकाहारासाठी बनवलेले आहेत.
हं.
म्हणजे आपलं संपूर्ण शरीर हे केवळ शाकाहारासाठी बनवलेलं आहे, हे मांसाहारासाठी बनवलेलं नाही आहे.
हं.
आणि ही गोष्ट जगात सिद्ध झालेली आहे, विज्ञानानं सिद्ध केलेली आहे. साधी गोष्ट लक्षात ठेवा की निसर्गातले सगळे शाकाहारी प्राणी ओठानं पाणी पितात आणि निसर्गातले सगळे मांसाहारी प्राणी जीभ चाटून पाणी पितात.
हं. हं.
आपण कसं पाणी पितो हे तूच ठरव आणि मग सांग की आपण शाकाहारी आहोत की मांसाहारी आहोत.
अ,
याचं कारण असं की निसर्ग म्हणतो बाबा रे तू शाकाहारी आहे.
बरोबर.
आमच्या आतडीची लांबी, आमच्या आतडीचे पाचकरस, आमचे दात, आमचं रात्री दिसणं न दिसणं, आम्हाला घाम येणं न येणं, हे सगळे लक्षणं जी आमची आहेत ती शाकाहारी प्राण्याप्रमाणे आहेत.
हं. हं.
इव्हन आमचं लैंगिक जीवन हे शाकाहारी प्राण्यांप्रमाणे आहे. आमचं लैंगिक जीवन देखील मांसाहारी प्राण्यांप्रमाणे नाही. त्यामुळे आपण अनादिकालापासून जर विचार केला तर आपण इव्होल्युशनचा विचार करा, आपल्या शरीराची रचनेचा विचार करा आणि तो सगळा विचार केल्यानंतर लक्षात येतं की अनादिकालापासून आपण मांसाहारीच होतो. मग आता याच्यातून शाक शाकाहारीच होतो.
हं.
मग मांसाहारी कसे झालो की कित्येक वेळा या पृथ्वीवर अशी काही मोठी दुष्काळ पडले की माणसाला अन्न मिळालं नाही, खायला धान्य नव्हतं.
हं. हां. हं.
अशा वेळी त्याला असं लक्षात आलं की आपण प्राण्यांना मारून जगू शकतो आणि तेव्हापासून त्यांनी प्राण्यांना मारून जगायला सुरुवात केली.
हं. अच्छा.
आणि दुर्दैवानं एकदा कोणत्या प्राण्यांच्या रक्ताची चटक लागली तर ती चटक कायमची राहते आणि ती चटक माणसाला जी लागली आहे ती त्याप्रमाणे लागली आहे.
हं.
आणि भौ भौगोलिक कारणं देखील काही वेळा महत्त्वाची असतात.
अच्छा. हं.
उदाहरणार्थ भौगोलिक कारणं असं आहे की सौदी अरेबियामध्ये किंवा वाळवंटात असे जे लोक राहत होते तिथे शाकाहार मिळणं अशक्यच होतं.
हं. बरोबर.
आणि माणसानं शेवटी जगणं हे आपल्या जीवनाचं पहिलं ध्येय आहे.
हं.
म्हणजे त्याला स्वतःला जगण्यासाठी जे काय आवश्यक आहे तर त्यासाठी त्यांनी म्हणजे प्राणी कापले, मारले आणि खाल्ले आणि त्याच्या लक्षात आलं की हे खाऊन देखील तो जगू शकतो.
हं.
आता अंटा अंटार्क्टिकमध्ये आपण त्या प्रत्या बर्फमय प्रदेशामध्ये जिथे शाकाहार मिळत नाही तेथे एस्किमो लोक काय करतात?
हां. बरोबर.
मांसाहारच खातात.
हं.
पण तुला लक्षात आलं असेल की एस्किमो लोक हार्डली वयाची तीस चाळीस वर्ष जगतात.
हां.
याच्यापेक्षा ते जागू जगू शकत नाही, कारण मांसाहार केल्यानंतर माणसाचं आयुष्य कमी होतं, हे आता विज्ञानानं देखील सिद्ध केलेलं आहे.
अच्छा. बरं.
म्हणून भौगोलिक परिस्थिती ही देखील काही वेळा आहाराच्या पद्धतीला कारणीभूत होत असते.
अच्छा.
आणि म्हणूनच मी काही वेळा असं देखील म्हणतो की आता ह्या वाळवंटात देखील सगळं शाकाहारी मिळायला लागलं आहे. जगात जग हे एक मोठं ग्लोबल कुटुंब झालं आहे की आता याचे विस्तार कमी झाले. इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे आहार मिळत आहेत, मग आपण चांगल्यातला चांगला श्रेष्ठ आहार का घेऊ नये? आणि सगळ्यातला चांगला श्रेष्ठ आहार म्हणजे शाकाहार आहे, हे आता मेडिकल सायन्सनी देखील प्रूव्ह केलं आहे. म्हणून सौदी अरेबियामध्ये देखील आता शाकाहार पूर्णपणे मिळाल्यामुळे अनेक मुस्लिम माणसं देखील की ज्या कम्युनिटीमध्ये जास्ती असं मांसाहार केला जातो, आज हजारो लोक शाकाहारी होत आहेत आणि विगन होत आहेत.
हं, हं. हं. शाकाहाराकडे वळतात. बरोबर आहे.
याचं कारण असं की आरोग्याच्या दृष्टिकोनातून लोक बदलत आहेत बदलत आहेत. मी तर गमतीने नेहमी नेहमी एकदा म्हणतो की मोहम्मद पैगंबर जर भारतात जन्मले असते तर त्यांनी लोकांना मांसाहार करण्याचा सल्लाच दिला नसता.
हं. हं.
याचं कारण असं की जगण्यासाठी आवश्यक होतं, केवळ मांसाहारा पलीकडे पर्याय नव्हता.
हं, हं.
म्हणून भौगोलिक परिस्थिती, बाकीच्या सगळ्या गोष्टी या आहार पद्धती ठरवण्याला माणसाला कारणीभूत होतात.
हं.
तर त्या पद्धतीने आपण विचार करणं गरजेचं आहे.
बरं. अ, सर तुम्ही बोलताना म्हणालात की अ, मांसाहारामुळे माणसाचं आयुष्य कमी होतं आणि तुम्ही हे पण सांगितलं की माणसाचं शरीर इव्हन त्याचा जबडासुद्धा मांस खाण्यासाठी बनला नाहीये.
हो,
मग जी लोकं मांसाहार करतात त्यांना मग याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात?
बिलकुल. लागेल तेवढे दुष्परिणाम होतात. आता आमच्या आम्ही नेहमी म्हणतो की जेव्हा उत्तम जीवन जगण्यासाठी किंवा उत्तम आरोग्य टिकवण्यासाठी नैसर्गिक राहा हा सगळ्यात मोठा संदेश डॉक्टर सगळे लोकांना देत आहेत की आम्ही नैसर्गिक राहिलं पाहिजे.
हं. हं.
आणि मग नैसर्गिक राहायला पाहिजे म्हणजे काय, की आमचा नैसर्गिक आहार जो नि निसर्गाने निर्माण तयार केला आहे तोच आपण घेणं चांगलं आहे.
हं. हं.
आणि तुम्ही नैसर्गिक राहाल तर तुमचं आयुष्य जास्त चांगलं टिकतं, हे जगात सिद्ध झालं आहे. आज ज्यांचं वय जगात की एकशे दहा वर्षापेक्षा जास्त आहे अशा लोकांचा सर्व्हे केल्यानंतर लक्षात आलं की त्यातले नव्वद टक्के लोक हे शाकाहारी आहेत, मांसाहारी नाहीत.
हं.
आत्ताच आपण शिवानंद स्वामी ज्यांचा आता देहांत झाला ते एकशे सव्वीस वर्षाचे होते, कट्टर शाकाहारी होते.
अच्छा. हं. बरोबर. हं.
म्हणजे दीर्घायुष्याचा आणि आमच्या आहाराचा देखील जवळचा संबंध आहे. आमच्या मेडिकल सायन्सचा विचार केला तर आम्ही नेहमी म्हणतो की हृदयरोग, कॅन्सर या सगळ्या लोकांना आमचा मांसाहार कारणीभूत ठरतो आहे.
अच्छा.
आणि आज जगातल्या सगळ्या मेडिकल कॉन्फरन्सेसमध्ये, त्या डॉक्टरी कॉन्फरन्सेसमध्ये, कॅन्सरच्या कॉन्फरन्सेसमध्ये हा प्रमुख मुद्दा मांडला जातो की माणसांना जास्तीत जास्त शाकाहारी होणं गरजेचं आहे.
हं, हं.
एक असा काळ होता की आमच्या विज्ञानामध्ये प्रगती होत होती आणि त्यावेळी आमच्या अशा लक्षात आलं की आमच्या काही लोकांनी, न्यूट्रिशनच्या लोकांनी, जे पाश्चिमात्य लोक होते, त्यांनी हा मुद्दा लोकांच्या समोर मांडला की फर्स्ट क्लास प्रोटीन घ्यायचं असेल तर मांसाहार केला पाहिजे आणि शाकाहार सेकंड क्लास प्रोटीन आहे. आता हे first class second class protein हे जे क्लासिफिकेशन आहे, ही जी विभागणी आहे ती पूर्णपणे नामशेष झालेली आहे. असं काही नाही, शाकाहारात सगळं काही आहे जे शरीराला आवश्यक आहे.
अच्छा.
आणि म्हणून विज्ञान आमचं म्हणतंय की कॅन्सर, आता कॅन्सरबद्दल तू लक्षात घे घे की आज कॅन्सरच्या सगळ्या कॉन्फरन्सेसमध्ये ब्रेस्टचा कॅन्सर, थायरॉईडचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर, कोलॉनचा कॅन्सर त्याला मांसाहार कारणीभूत आहे हे आता जगातले सगळे कॅन्सर तज्ज्ञ इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर सांगतायत.
अच्छा, मग आपण असं म्हणू शकतो साधारण की कॅन्सर सारख्या मोठ्या आजारावर शाकाहार उपाय असू शकतो.
कॅन्सर आणि मांसाहाराचा जवळचा संबंध आहे आणि तुम्ही जर शाकाहारी राहिला तर कॅन्सर होण्याचं प्रमाण तुम्हाला निश्चितच जगातल्या कमी होतं. त्यातल्या त्यात कोलॉनचा कॅन्सर, मोठ्या आतडीचा कॅन्सर हा याचा डायरेक्ट मांसाहाराशी संबंध आहे.
सर, आता तुम्ही बोलताना म्हणालात की शाकाहार कॅन्सरवर उपाय असू शकतो, मग तुमच्याकडे असं कोणतं उदाहरण आहे का?
लागेल तेवढी उदाहरणं आहेत, लागेल तेवढी उदाहरणं आहेत.
अच्छा.
आता नेपो नेपोलियनला गॅस्ट्रिक कॅन्सर झाला होता आणि त्याच्या सगळ्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना गॅ गॅस्ट्रिक कॅन्सर होऊन ते सगळे गेले.
अच्छा.
त्यात अनुवंशिकतेचा एक थोडासा एलिमेंट असेल, पण आहार पद्धती हा एक मोठा एलिमेंट होता.
ओके.
रेनॉल्ड रेगनला मोठ्या आतडीचा कॅन्सर झाला आणि तेव्हापासून सगळी फॅमिली, रेगन फॅमिली ही शाकाहारी झाली. त्याचं कारण असं की त्यांच्या डॉक्टरनी सांगितलं की आता तुम्ही जर मांसाहार चालू ठेवला तर तुमच्या फॅमिलीमध्ये अनेकांना कॅन्सर होण्याची शक्यता आहे.
अच्छा.
आता कोलॉन कॅन्सरबद्दल जगात हे सगळ्यांना मान्य झालं आहे. त्यामुळे उदाहरणं हजारो आहेत आणि या उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल की डॉक्टर मंडळी नेहमी आम्ही we talk about evidence based medicine, की कुठेतरी एव्हिडन्स काहीतरी असल्याशिवाय आम्ही त्याच्याबद्दल बोलत नाही.
बरोबर.
आणि आमच्या विज्ञानाचा जो प्लॅटफॉर्म जो आहे तो आम्हाला असे सिद्ध करून सांगतो की शाकाहार हाच माणसाचा सर्वश्रेष्ठ आहार आहे. मांसाहाराची शरीराला कवडीची गरज नाही.
बर सर, मग शाकाहारामध्ये आपल्याला काजू बदाम जे असतं त्यातून म्हणजे काजू बदाम भिजवून जर खाल्ले तर बुद्धी तल्लख होते असं म्हणतात, तर ते खरं आहे का? आणि
नाही, खरं काय आहे की आपल्याला चांगल्या प्रकारचे प्रोटीन हे शाकाहारातून मिळाले पाहिजेत. कारण नेहमी हा झगडा पाश्चिमात्य देशातले डॉक्टर हे सांगत होते की तुमच्या शाकाहारामध्ये शा फर्स्ट क्लास प्रोटीन नाही, सेकंड क्लास प्रोटीन आहेत. पण आता हे सिद्ध झालं की आमच्याकडे देखील फर्स्ट क्लास प्रोटीन आहेत. म्हणून आम्ही बदाम, काजू हे जे जास्त प्रथिनयुक्त असलेले पदार्थ जर खाल्ले तर आम्हाला जेवढा ॲडिक्वेट प्रोटीन आहे ते आपोआप मिळतं. प्रोटीन खाण्यासाठी अंडीच खा, प्रोटीन खाण्यासाठी मांसाहार करा हे म्हणणं चुकीचं आहे. आता साधं उदाहरण घे की अंड्यामध्ये प्रोटीन किती असतं? साडेतेरा टक्के. आणि तुम्ही जो गहू खाता रोज त्यात तीस टक्के प्रोटीन आहे. तुम्ही डाळी खाता त्यात तीस पस्तीस टक्के प्रोटीन आहे.
तुमच्या ज्या सोयाबीन आहे त्यात पंचेचाळीस टक्के प्रोटीन आहे. म्हणजे याचा अर्थ शाकाहारात असे अनेक पदार्थ आहेत की ज्यात भरपूर प्रोटीन्स आहेत.
हं. अच्छा.
त्यामुळे प्रोटीनसाठी मांसाहार करा हा प्रचार पूर्णपणे चुकीचा आहे. आणि म्हणूनच आपण फर्स्ट क्लास प्रोटीन घेण्यासाठी व्हरायटी ऑफ the food खाल्लं पाहिजे. मग आपण तुम्ही बाजरी खा, ज्वारी खा, नाचणी खा, वेगवेगळे पदार्थ बदलून घ्या आणि आहारात विविधता ठेवा.
हं. हं.
आणि ही विविधता ठेवली तर आपल्याला जे काही आवश्यक आहे ते सगळं मिळतं.
बरं.
साधं उदाहरण घे की माव आपली महाराष्ट्रीयन थाली.
हं.
आता आपण महाराष्ट्रीयन जे जेवण घेतो त्यात आपण भात खातो, पोळी खातो, दही असतं, चटणी असते, भाजी असते.
हो.
आता साधं उदाहरण घे की आपण जी पोळी खातो त्यात भरपूर प्रोटीन आहे, गहू आहे.
हं.
भात खातो त्यात भरपूर कार्बोहायड्रेट्स आहेत, कार्बोहायड्रेट्स आहेत.
हं. हं.
आपण जे चटण्या खातो त्यात भरपूर व्हिटॅमिन्स आहेत.
हं.
जे आपण दूध घेतो ते पूर्ण अन्न आहे.
हं.
दही ताक घेतो याच्यातून आपण पूर्ण अन्न आपण घेत असतो.
हं.
आणि तुपाची धार आपण त्याच्यावर घेतो, त्या स्निग्ध पदार्थ मिळतात. म्हणजे शरीराला protein, carbohydrates, fats, vitamins, minerals हे सगळं काही आपल्या शाकाहारी ताट ताडा ताटात असतं.
बरोबर. हं.
फक्त आपण काय करतोय की आजकाल नवीन पद्धतीमुळे आपण जे पारंपरिक आपलं जे भोजन होतं त्याच्यापासून आपण लांब जातोय.
हं.
आपण फास्ट फूड खातो, आपण चहा कॉफी जास्त घेतो, व्यसन करतो, त्यामुळे तुमच्या आहार पचनशक्ती सगळी खलास व्हायला लागते.
हं. बरोबर.
पण तुम्ही रोजचं जरी रोजचं जेवण जे शुद्ध शाकाहारी थाळी आहे, आपली महाराष्ट्रीयन भोजन आहे, ते जरी तुम्ही व्यवस्थित घेतलं तर तुमच्या शरीराच्या सगळ्या गरजा व्यवस्थित भागल्या जातात आणि तुमचं आरोग्य अगदी उत्तम टिकू शकतं.
हं. हं. अगदी, अगदी. अ, सर, तुमच्या बोलण्यात उल्लेख आला की अ, आपण अलीकडे फॅन्सी खाण्याकडे जास्त भर देतो.
हो.
मग त्यात किवी, ड्रॅगन फ्रूट अशी महागडी फळं येतात. तर मग त्या फळांमुळे इतर फळांच्या मानाने जास्त अ, जीवनसत्वे मिळतात असं म्हणतात.
उलट मी तर असं म्हणतो की फळांमध्ये, सगळ्या फळांमध्ये जीवनसत्व तेवढीच आहे. महागड्या फळामध्ये काही फार मोठं काही आपल्याला नवीन गोष्टी मिळतात असं नाही. ही फॅन्सी आहे लक्षात, आणि त्या फॅन्सीला काही आमच्या दृष्टिकोनातून महत्त्व नाही.
हां.
मी तर नेहमी म्हणतो की ज्या सीझनमध्ये जी फळं मिळतात तीच फळं खावी.
हं.
उलट आज काय झालं आहे की ग्लोबल सगळं पृथ्वी ग्लोबल झाल्यामुळे आज सगळी फळं सगळ्या सीझनमध्ये सगळ्या देशात मिळायला लागली आहे.
बरोबर.
पण मी तर म्हणतो की आपल्या भारतामध्ये आपल्या सीझनमध्ये जी काही फळं मिळत होती तीच जर आपण खाल्ली तर आपल्याला आरोग्य चांगलं टिकतं.
हं. बरोबर.
म्हणून आपण आंब्याच्या सीझनमध्ये भरपूर आंबे खा, लक्षात.
हो.
ज्या सीझनमध्ये टरबूज ज्या खा येतात त्या त्या खा, ज्या ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या येतात त्या खा.
हं, हं.
कारण निसर्गाचं म्हणणं असं आहे की मी जे तुम्हाला देतो त्या त्या सीझनमध्ये ते घ्या आणि ते तुमच्या शरीराला नेहमीच चांगलं आहे.
हं. हो.
म्हणून चरक म्हणा, सुश्रुत म्हणा, वाग्भट म्हणा, हे मोठे जे आचार्य होऊन गेले, जे मोठे डॉक्टर्स होऊन गेले प्राचीन काळामध्ये, त्यांनी हेच सांगितलं आहे की तुम्ही त्या त्या काळात तुम्ही त्या घ्या.
हं.
आणि त्यांनी हेच सांगितलं आहे की अन्न हे औषध आहे.
बरोबर.
तुम्ही अन्न जर व्यवस्थित घेतलं तर तुम्हाला औषधाची गरज राहणार नाही.
हं.
तुमचं आरोग्य उत्तम टिकवण्यासाठी तुमचा आहार हेच आरोग्य टिकवण्याचं साधन आहे. आहार हेच अन्न आहे. म्हणून वाग्भट आणि हे म्हणतात की तुम्ही जो पदार्थ रोज खाता ते देखील तुमच्या शरीराला औषधच आहे.
हं. बरोबर. अ, सर, नेहमी चर्चेचा एक प्रश्न असतो की अंड शाकाहारी आहे का मांसाहारी?
नाही, हा प्रश्न चर्चेचा नाही, हा निकालात केव्हाच निघालेला आहे.
अच्छा.
एक गोष्ट अशी आहे की हा कम्प्लिटली प्रचार आहे काही अंडी विकणाऱ्या पोल्ट्री फार्मचा, म्हणजे नॅशनल कोऑर्डिनेशन कंपनी, एक कोऑर्डिनेशन जी ऑर्गनायझेशन आहे.
हं. हं.
आता यांनी असा प्रचार करायला सुरुवात केली की अंड जी अनफर्टिलाइज अंड असतं, म्हणजे पोल्ट्री फार्ममध्ये कोंबड्या ठेवल्या जातात, त्यांची जी अंडी असतात त्याचा नराशी संबंध येत नाही आणि त्यामुळे त्याचं शुक्राणू नसल्यामुळे त्याच्यात ते अंड अनफर्टिलाइज अंड असतं, ते शाकाहारी आहे.
हं, हं. हां. हं.
पण त्यांना मी हे सांगतो की अंड्याचे जे दुर्गुण आहेत ते सगळे त्या अफलित अंड्यात देखील तसेच आहेत आणि अफलित अंड देखील पार्थिनोजेनेसिस नावाच्या टेक्निकमधून त्याच्यात Chicken तयार करता येतं.
हं. हं.
याचा अर्थ अंड हे निष्क्रिय आहे, मृत आहे, ते शाकाहारी आहे हे म्हणणंच पूर्णपणे चुकीचं आहे.
ओके.
उलट अंड्याचे जे दुर्गुण आहेत ते तुम्ही शा पोल्ट्रीचं अंड घ्या किंवा दुसरा फलित अंड घ्या, त्यात ते आहेत. उदाहरणार्थ अंड्यामध्ये पोल्ट्री इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच वेळा इन्सेक्सि इन्सेक्टिसाईड म्हणजे औषधाचे फवारे मारले जातात जंतू होऊ नये म्हणून, त्यांना अँटीबायोटिक दिले जातात, त्यांना जास्त अंडी द्यावी म्हणून हार्मोन दिली जातात, त्यांनी चोवीस तास अंडेही द्यावी म्हणून त्यांना कायम लाईटमध्ये ठेवलं जातं, त्यांना एवढ्याशा खुरड्यात ठेवलं जातं, ते एकमेकाला चोची मारतात म्हणून त्यांचं डीबेकिंग ऑपरेशन केलं जातं.
हं.
आणि जी कोंबडी दहा वर्ष जगू शकेल, सात वर्ष जगू शकेल, त्या पोल्ट्री फार्ममध्ये दीड दोन वर्षात अंडी देऊन देऊन मरून जाते आणि शेवटी तिला कत्तलखान्यात पाठवून देतं आणि तिला पण मारून टाकतात.
हं.
त्यामुळे हा क्रूर प्रकार आहे.
हं.
याच्याबद्दल आम्ही निश्चितच म्हणतो की प्राण्यांना जगण्याचे देखील अधिकार आहेत, ते आपण हिरावून घेणं हे चांगलं नाही. म्हणून अंडं खाणं हे शाकाहारी आहे, ते खाल्लं पाहिजे, हा हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
बरं.
अंडं कधी शाकाहारी नव्हतं, आत्ता देखील नाही आणि ते मांसाहारीच आहे. ज्या दिवशी अंडं झाडाला लागेल त्यावेळी मी देखील खाई शाकाहारी म्हणून खाईन. जोपर्यंत ते कोंबडीच्या पोटातून येत आहे ते मांसाहारच आहे, यात कवडीची शंका नाही.
बरं.
त्याचा प्रचार प्रसार वाढवण्यासाठी यांनी अनेक क्लुप्त्या लढवल्या की जेव्हा राम जन्मभूमीचा प्रश्न होता त्यावेळी उत्तर प्रदेशात अंड राम लड्डू म्हणून विकायला प्रयत्न केला होता की रामाचा लड्डू आहे म्हणून तुम्ही अंड खा. अरे राम हा कट्टर शाकाहारी होता. अनेक रामायणातली उदाहरणं आहेत, त्यात क्लिअर कट दाखवलेलं आहे की आमचे श्रीकृष्ण म्हणा ते दुधावर जगलेले आहेत, आमचे सगळे दैवत ही शाकाहारी आहेत.
हं. अच्छा. सर, मग एकदा जितेंद्र आव्हाड म्हणाले होते की राम मांसाहारी होते. मग सर, अंड्याप्रमाणेच दुधाबाबत पण लोकांना असं वाटतं की म्हणजे दूध शाकाहारी आहे का मांसाहारी आहे?
चुकीचं आहे. नाही, दुस एक गोष्ट लक्षात ठेवा की दूध हे शुद्ध शाकाहारी आहे.
हं.
मांसाहार क कोणतं म्हणतो आपण की जो हिंसेतून निर्माण होतो. जेव्हा दूध निर्माण करण्यासाठी प्राण्यांची हिंसा केली जात नाही, प्राण्याला मारलं जात नाही.
हं, हं.
उलट दूध हे आपण गाईचं काढताना अनादी काळापासून आमची परंपरा आहे की बछड्याला, तिच्या पिल्लाला, तिच्या वासरूला दूध पाजल्यानंतर उरलेलं दूध त्यांनी स्वतःसाठी वापरायला पाहिजे त्याच स्तनामधलं.
हं. हं. बरोबर. हां.
पण आता व्यापारी वृत्ती आपल्या माणसाची इतकी वाढत चालली आहे की आता त्या गाईला आपण ऑक्सिटोसिनचे इंजेक्शन देतो, म्हशीला इंजेक्शन देतो आणि दूध काढतो.
हं.
हे सगळं चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हं. हं.
आणि म्हणूनच एक मोठा एक समाज निर्माण होतो आहे की जो प्राण्यांच्या अधिकाराबद्दल झगडतो आहे, तो म्हणतो की दूध देखील घेऊ नका, तुम्ही व्हीगन व्हा, शुद्ध प्राणीजन्य पदार्थ कोणताच घेऊ नका.
हं. हं. हं.
म्हणून आम्ही देखील कधी लेदरच्या वस्तू कधी वापरत नाहीत, आम्ही सगळ्या रेक्झिनच्या वस्तू वापरतो, रेक्झिनच्या सगळ्या वस्तू वापरतो. याचं कारण असं की प्राण्याकडनं आणलेली कोणतीही वस्तू जर तुम्ही वापरत असेल तर त्याचे कित्येक वेळा त्या प्राण्यांना मारलं जातं, जसं चामड्यासाठी प्रा प्राण्यांना मारलं जातं. म्हणून माझं म्हणणं आहे की दूध हे शुद्ध शाकाहारी आहे, हे मांसाहार नाही. प्राण्यांना मारल्यानंतर ते कधी घेत नाही. उलट मी असं म्हणतो की जर स्तनामध्ये दूध तसंच जर ठेवलं बा त्या बछड्याने घेतल्यानंतर तर त्या दुधाचा त्रास त्या बच जनावराला होऊ शकतो.
हं.
म्हणून ते जनावरांचं दूध घेणं हे चुकीचं आहे असं मी मानत नाही.
हं, हं. हां.
म्हणून मी स्वतः लॅक्टो व्हेजिटेरियन आहे आणि लॅक्टो व्हेजिटेरियन राहणं हे सगळ्यात चांगलं, कारण दूध हे बी ट्वेल्वचं सगळ्यात चांगला सोर्स आहे शाकाहारी माणसाला.
हं.
त्यामुळे दूध हे नक्कीच घ्यावं असा मी प्रचार करतो.
हां. सर, पण अ, याला मी काउंटर करणारा एक प्रश्न विचारते की तुम्ही म्हणताय अ, दुधामधून बी ट्वेल्व मिळतं, अजून बाकी गोष्टी मिळतात.
बोला.
पण अलीकडे असं म्हटलं जातंय की अ, दूध हे शरीरा म्हणजे मानवी शरीर पचवू नाही शकत आहे.
नाही, तसं नाही आहे. ज्यांना फक्त थोडे लोक असतात की ज्यांना ग्लुटेनची अलर्जी असते, ज्यांना ग्लुटेन लॅक्टो म्हणजे जे जसं गव्हामध्ये ग्लुटेन असतं त्याची अलर्जी असते, तसंच दुधामध्ये काही प्रोटीन्स असतात, केसिन वगैरे प्रोटीन असतात, त्याची काही लोकांना अलर्जी असते, त्यामुळे त्यांना ते पचत नाही, त्यांना जुलाब होतात किंवा त्यांना अलर्जी होते.
हं, हं. अच्छा. हं. अ, अच्छा.
अशा लोकांनी ते घेऊ नये. पण ज्यांना ते पचतं त्यांनी ते वापरायला काहीच हरकत नाही.
हं, हं.
पण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळावा, की जसं दुधाचा अतिरेक देखील हा शरीराला चांगला नाही, चांगला नाही.
हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे मी म्हणतो की लॅक्टो व्हेजिटेरियन राहा, प्रमाणात दूध घ्या, सगळं आपल्याला नैसर्गिक जे जेवण रोज मिळतं ते व्यवस्थित घ्या आणि चौरस आहार घ्या.
हं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहार कसा घ्यावा याविषयीचं आपलं तत्त्वज्ञान फार महत्त्वाचं असलं पाहिजे.
हं.
की आपलं जेव्हा वय वाढत असतं त्यावेळी आपल्याला कॅलरीज जास्त घ्याव्या लागतात, त्यावेळी आपण जास्त कॅलरीज घ्यायल्या पाहिजे, भरपेट जेवलं पाहिजे.
हं. हं. हं.
पण चाळीशी उलटल्यानंतर मात्र आहारावर नियंत्रण करणं फार गरजेचं आहे.
अच्छा.
कारण आज सबंध जगामध्ये ओबेसिटी ज्याला चरबी जास्त होणे म्हणतो किंवा स्थूलता म्हणतो, ही स्थूलतेची समस्या लहान मुलांमध्ये देखील वाढत चालली आहे आणि जगात मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे.
हं. लठ्ठपणा. हं. हं. हं.
म्हणून त्याच्याबद्दल कॉन्शियस राहणं अत्यंत गरजेचं आहे.
हं. ओके.
त्यामुळे तुम्हाला जेवढ्या गरजेच्या कॅलरीज आहेत तेवढ्याच तुम्ही घ्या.
हं.
जेवढ्या चाळीशी उलटल्यानंतर अन्नाची गरज कमी होते, मी तर म्हणतो तुम्ही एकदाच जेवा. मी माझं उदाहरण देतो, मी गेले पंचवीस वर्षापासून एकदाच जेवतो.
अच्छा.
मी दुपारी जेवल्यानंतर संध्याकाळी फक्त एक फ्रूट, एक कप दूध घेतो, याच्या पलीकडे काहीही घेत नाही.
बर.
आणि आम्ही कट्टर जैन आहोत, त्यामुळे सूर्यास्तानंतर आम्ही ते पाणी पण पित नाही, आम्ही चौयार करतो. म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर आम्ही पाणी देखील घेत नाही दुसऱ्या दिवस सूर्योदय होईपर्यंत. याचा अर्थ असा की तुमचं शरीर तुम्ही जसं ठेवाल तसं राहू शकतं. आणि even at the age of eighty five, म्हणजे आता एक्का एक्क्याऐंशी वर्षाचं माझं वय आहे, एक्क्याऐंशी वर्षात देखील मी आता सोळा तास अठरा तास काम करू शकतो.
हं.
आता मी नेपाळला गेलो होतो पशुबळी बंद करण्यासाठी गडीमाईच्या, तर बारा बारा चौदा चौदा तास उभं राहून काम करत होतो पशुबळी रोखण्यासाठी.
हां. अ, बर.
त्यामुळे तुमचं शरीर तुम्ही जसं ठेवाल त्याप्रमाणे राहू शकतं. त्याची जी गरज आहे तेवढी तुम्ही भागवली पाहिजे. तुम्ही पाणी व्यवस्थित घेतलं पाहिजे, तुम्ही कॅलरीज व्यवस्थित घेतल्या पाहिजे, तुम्ही प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट, प्रथिनं आणि त्याचबरोबर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स म्हणजे खनिज द्रव्य, की जसं आयर्न आहे, हे सगळे खनिज द्रव्य आहे, ते आपल्याला सगळ्या नैसर्गिकरित्या मिळू शकता.
हं. हं.
आपण फक्त तो चौरस आहार व्यवस्थित घेतला पाहिजे. पालेभाज्या घ्या, फळभाज्या घ्या, तृणधान्य घ्या, सगळं काही व्यवस्थित घ्या.
डॉक्टर कल्याण गंगवाल यांनी अ, शाकाहाराबद्दल अतिशय प्रभावी शब्दात खूप चांगली माहिती दिलेली आहे. शाकाहार हाच उत्तम आहार आहे. मांसाहारामुळे माणसाचं आयुष्य कमी होतं असं त्यांनी अ, सांगितलं आहे. तर तुमचं याबाबत काय मत आहे आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.